द्रौपदीचा विचार करावा लागतो की काय, मुलीच्या जन्मदरावर बोलताना अजित पवारांचं अजब विधान. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपल्या भाषणात आज एक अजबच विधान केलंय. ajitpawar स्त्री पुरुषांच्या जन्मदराच्या वाढत असलेल्या विषमतेवर बोलत होते. यावेळी त्यांनी एका केलेल्या वक्तव्याची आता सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे. संबंधित अर्थात वक्तव्य केल्यानंतर अजित पवारांना आपल्या चुकीची जाणीवही झाली. त्यांनी लगेच हात जोडत माफी देखील मागितली, पण तसेच आपला अपमान करण्याचा उद्देश नव्हता असं ajitpawar म्हणाले. उपमुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं यावर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाभारतात द्रौपदी ही पाच पांडवांची पत्नी होती. द्रौपदी पाच पांडवांची पत्नी होण्यामागचं कारण वेगळं होतं, पण उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपल्या वक्तव्यात द्रौपदीचा उल्लेख केल्यामुळे सभागृहात एकच हशा पिकला. यानंतर ajitpawar यांनी आपली चूक दुरुस्त करत आपल्याला द्रौपदीचा अपमान करायचा नव्हता असं ते म्हणाले. आम्ही मधल्या काळात बघितलं, मुलामुलींच्या जन्मदरात काही जिल्ह्यांमध्ये एवढी तफावत बघायला मिळाली की एक हजार मुले जन्माला आली आणि त्यावेळेस आठशे ते आठशे पन्नास मुली जन्माला येत होत्या, पण हा दर सातशे नव्वदपर्यंत गेला. मी म्हटलं पुढे तर अवघडच होणार आहे, पुढे काही द्रौपदीचा विचार करावा लागेल की काय, असा प्रसंग त्यावेळेस येईल असं ajitpawar म्हणाले. ajitpawar यांच्या वक्तव्यानंतर सभागृहात हास्यकल्लोळ बघायला मिळाला, पण त्यानंतर लगेच अजित पवारांनी आपली चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. याच्यातल्या गमतीचा भाग जाऊ द्या, नाहीतर ajitpawar यांनी द्रौपदीचा अपमान केला असं म्हणतील. मला कोणाचाही अपमान करायचा नाही असं ajitpawar यांनी यावेळी स्पष्ट केलंय. ajitpawar यांनी यावेळी हातही जोडले आहेत.
आम्ही बघितलं काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की हजार मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं साडेआठशे मुली जन्माला येतील, सातशे नव्वद पर्यंत पण मुली. म्हणलं अरे पुढे तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढे काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल. त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, नाही तर त्याच्यातच मला तिथं देतील अजित पवारने द्रौपदीचा अपमान केला. अपमान नाही, मला कुणाचाही अपमान करायचा नाही.
Bureau report, S B N Marathi, Baramati.